आता 8:30 वाजून गेले, तर जेवण करून लगेच झोपावं लागेल, कारण की उद्या 6 वाजता उठायचं आहे. तर बऱ्याच दिवसापासून ब्लॉग आला नव्हता आपला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज ब्लॉग बनवण्याचा मुद्दा असा की आज आपल्या बँडमधला तो दादू माहिती ना तुम्हाला, तर त्याचा Birthday आज. त्याला माझ्याकडनं आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीकडनं त्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर म्हटलं चला ब्लॉग बनवू आपण. आणि माझी प्रॅक्टिस चालू होती, मग माऊची बी प्रॅक्टिस चालू आहे, तो पण शिकतोय, प्रॅक्टिस करतोय कीबोर्डची. त्याचा केक कापायचा आपल्या बँडच्या गाडीजवळ. आणि तुझं काय काम आहे? आणि आपली गाडी इथं लावली रस्त्यावर, तिथं केक कापायचं आहे, तर सेलिब्रेशन करूया आपण. आणि आता योगिता आज बाजार होता, आज रविवार आहे, आणि योगिताने मस्त शेंगा आणल्या होत्या. श्रावण सोमवार चालू असल्यामुळे शेंग्यांचं खूप तुटवडा भासतोय, म्हणजे बाजारात विकायला येत नाही आहेत, फक्त एकच जण होता वाटतं ना. तर खाली नको पडू ना माऊ, तुम्हाला तिकडे पडलं बा, हा बा इकडं. तर माऊ म्हणतोय मला पण यायचं, म्हणजे त्याला पण घेऊन जातो. तू मोबाईल कट करतो बाय, तू मोबाईल बंद करून घे. चल आता येतो केक कापून, चला जाऊया. तुम्ही पण चला, आपण सोबत जाऊया. आणि चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनलला. आणि चॅनलला नवीन असेल तर नक्की बेल आयकॉन दाबा, म्हणजे कसं आहे मग मी कोणतीही नवीन व्हिडिओ टाकला, ब्लॉग वगैरे टाकला तर 100% तुम्हाला मिळेल. आणि आपण एक म्हणजे जॉईंट राहू, असं कनेक्ट राहू एकमेकांना. तर ठीक आहे, जातो आता मी केक कापायला. काय म्हणते,
काय बनवू?
काय बी बनवणार तुम्ही म्हणते स्वयंपाकाला काय बनवू आता? संध्याकाळची वेळ आहे, 7:15 वाजू राहिले. काय बनवायचा तो प्लॅन चालू आहे. श्रावण असल्यामुळे आपल्याला काही मटण माची सगळे बंद आहे. बनव, तुला जे वाटलं ते बनव, नाही तर मी तिकडनं येतो, थांब. तर जाऊया आपण बँडच्या गाडीकडे. माऊ चालला पुढे, तर मग हळूहळू चल, मग हळूहळू चल. हां, माऊची सायकल इकडे लावली, एक तेजू दादाची लावली, ही माऊची. वा चालवत तर नाही माऊ. माऊ चालवशील ना सायकल? चालवशील ना उद्या?
लिपेट करून द्या ना. लिपेट.
काय रिपेअर करायचं ते? अरे नवी सायकल आहे ना ती.
लावून गेलाय, साधी लावून गेलाय.
कोणतं चाक दिलं झालं?
हा?
कोणतं?
हा.
हे हे कोणतं यार? ते याचं आहे ना सपोर्टचं चाक आहे ते. तुला येत नाही ना म्हणून ते बॅलन्स करतील ना ते चाक. ते दिलं होतं ना, ते पॅक करू आपण. ये नट ना, चालेल, चल उद्या करून टाकू. आज पाऊस नाही मित्रांनो.
तेव्हा होता पाऊस.
आता दर रविवारी पाऊस राहतो. तर बऱ्याच दिवसापासून ब्लॉग आला नव्हता आपला, तरी म्हणजे 10-15 दिवस झाले असतील ना. आता मागे हां ते झाडं वगैरे कापले ना, तो ब्लॉग बनवला होता आता. तर कृपया माफी असावी, रेग्युलर बनवायला मला वेळ पण नाही तेवढा. आणि आता उद्या मला ऑर्डर आहे. उद्या माहिती आहे का कुठं? नेरकडे शिरदानी म्हणून गाव आहे, तिथे जायचं आहे. तो पण ब्लॉग येईल. कानबाई मातेचा कार्यक्रम आहे, तो पण ब्लॉग तुम्हाला बघायला भेटून जाईल. आता महेंद्र भाऊ आले होते आणि उद्या जायचं असल्यामुळे, आपल्याला नेरला जायचं असल्यामुळे थोडीशी साफसफाई करायची होती. आपण 9 ऑगस्ट वाजून आलो तर काही साफसफाई पण केली नव्हती. तर केक आणलेला आहे म्हणून महेंद्र भाऊ आला होता. आणि तो हा कुठे गेला? हां, दादू येतोय. बड्डे बॉय काय आला नाही अजून. आला का आपण सेलिब्रेशन करू मग. इकडे बघू शकता आपला रस्त्याचं काम आत्ता झालंय कम्प्लीट. 9 गाड्या येत आहे, साईडला वय मध्ये नको येऊ. आज बाजारात गेला होता बरं का मग आज ना? बाजारात गेला होता ना? काय आणलं बाजारातून?
हा?
काय आणलं होतं?
पेढा.
हां, पेढा.
पेढा.
अजून?
आणि बट्टा.
अजून?
आणि चॉकलेट.
अजून?
आणि
आणि काय
आणि पेढा.
झालं ना? पेढा तर झाला ना. भाजीपाला नाही आणला, फक्त खायचं आणलं का?
अजून
नाही माहिती.
मेथीची भाजी. अजून
आला पा बड्डे बॉय. त्याच्याकडे पल्सर आहे बरं का. आपला ब्लॉग बनवला होता आपण, तुम्हाला तर माहिती आहे. 150 CC.
अपना नाम दिखा दे.
नाव टाकलं का?
हा, बघून घ्या. केव्हाच टाकलंय ते.
हां, बरेच दिवस झाले पण नाव Swar sangit नाव टाकलं त्याने बी. आणि इकडे बी बघा निळ्या कलरची पल्सर. ए शेजारी शेजारी लाव ना गाडी, जो जवळ लाव ना. हे बघा सेम नाव आहे, फक्त कलर चेंज आहे, नंबर चेंज आहे, केसी नंबर वगैरे चेंज असेल. हे बघा अजून 2 जण आले. इथे लाव शेजारी तिच्या.
तिकडं आता चालू आहे.
केक खाशील ना? त्याची पोयाला बरं आहे का आपल्याला? काय सांगशील?
लाइटिंग बिटिंग लावून एकदम टकटकात करून टाकली गाडी.
पैसे दिले आहे.
इंडिकेटर बंद कर.
टेंगे टेंगे कर दिया उसने.
मोठ्या स्टँडवर लाव ना.
लावलं का?
आणि मित्रांनो, उद्या आपल्याला माहिती आहे का, डायरेक्ट 5 वाजता उठायचं आहे. म्हणजे 5ला उठून 6 वाजेपर्यंत गाडी निघून जायला पाहिजे, कारण की लवकर कार्यक्रम आहे तो सकाळी सकाळी. तर तिथं 1.5-2 तास लागतील आपल्याला पोचायला. आणि रस्त्याचं पण हे पूल तर इतका खराब होऊन गेला आहे. 3 महिन्यापासून तो पूल इतका खराब आहे. तिथं फक्त आपल्या छोट्याच गाड्या जातात, मोठ्या गाड्या तर जातच नाही. आता इथं मध्ये रस्ता बघितला का?
माल बी उतारे डायरेक्टला.
पाहिला तर कसं आहे, जाईल का गाडी? ए, गाडी जाईल का रस्त्याने?
नाही, ते आता बघावं लागेल आपल्याला.
अजून पाहिला नाही रस्ता?
नाही, रस्ता दादू सांगतोय खराब येतो.
मग केव्हा जाईल पाहिला?
नाही जाणार गाडी.
काय जाणार नाही गाडी? अरे मग गाडी आता कुठून जाईल?
संपूर्ण.
संपर्क पिपळकोटा.
बघा मित्रांनो, अशी अवस्था आहे आमच्या मोसम पुलाची. म्हणजे मोसम पूल आहे तो, मोसम नदी आहे ना, ती डायरेक्ट मालेगावला जाते. मालेगावला नाही, डायरेक्ट पार तिकडे जाते ती, MP मध्ये, MP कडे जाते ती मोसम नदी. तर पूल खराब असल्यामुळे आपल्याला आता पूर्ण फेरा मारून जावं लागेल. टाईम तर लागेलच, म्हणून एक्स्ट्रा पहिले अगोदरच निघावं लागेल आपल्याला. तर म्हणून आता जेवण वगैरे करून 8 वाजता 9 वाजता लगेच झोपून घ्यावं लागेल. पूर्ण झोप झाली का 8-9 तास, तेव्हा थोडंसं मस्त माइंड फ्रेश होतो. मग पुढचं दिवस चांगला जातो आपला लवकर उठल्याने.
हा, उभ्या लावणार पडे.
आणि झोप कंप्लीट झाली का एकदम दिवस एकदम फ्रेश वाटतो आपल्याला. तर झोप नाही झाली का मग डोळे दुखता, कुठे झोप लागतं काय, एकदम मूड लागत नाही ना मग असं. तर ठीक आहे, कंप्लीट झालेलं आहे सगळी तयारी. आता राजू भाऊंची वाट बघतोय. अजून कोणी एखादा 2-3 मेंबर येत असतील तर वाट बघू आणि लगेच सेलिब्रेशन करू. आणि कुठं पार्टीला जायचं ते ठरवू आता. हे बघा, तर राजू दादा बी आले आणि आरुष पण आला बघा. आरुष केव्हा आला? आत्ता झाला का? मी आता मोबाईल घ्यायला गेलो होतो घरी, मोबाईल विसरून गेलो होतो घरी. आबा तेजस पण आहे. बाकीच्या गाड्या साईडला लावून दिल्या का? अय पडशील ना रे.
हा मिस्त्री.
थांब 2 मिनिटं.
नाही उचल मला म्हणा.
हा. का त्याला दिला BRL दिले ना आपण, प्लायवूड आणून देत ना.
जास्त नाही.
हा, मी काय सांगा,
मग चुका लागती पावशेर 2000.
मग ये चल.
कशाचा विषय चालू आहे महेंद्र?
पेट्या बनवायचे पेट्या.
ते मटेरियल ठेवण्यासाठी पेटा बनवायचे आहेत ना,
असं आहे का?
पेट्या पेट्या बनवायच्या.
त्याचा विषय चालू आहे.
ये चला.
दादा उभा राहील.
ए चला रे, टिंगी चंगल पर ये इकडे रे.
जा रे माऊ तिकडं जाय.
यार चला, फोटो काढायला पहिले चला. लहान, तुम्ही लहान आहे.
ए माऊ, फोटो काढायचा आहे. माऊ तू दिसशील का?
महेंद्र गे रे.
<laughs>
इकडे बघ बेटा.
Super super.
Happy birthday टाळी वाज.
चला कापा मग cake.
Happy birthday.
To you, happy birthday to you, happy birthday dear Dadu, happy birthday to you.
चला. अरे काय
ओय वे
तिकडे सर स्वराज मजा राहणार उभं इकडे. इकडे.
आता राहणार.
थांब ना.
काय थांबा ना
खाय ना पुढे, खाय ना.
आरुष.
मला फोन आला हो.
येते नाही पा.
दादू ये रे खाली आहे.
तेजस सलीला गेला होता बरं का. याची पण सल होती पण हा गेला नाही बरं का. आणि हा पा तुझी सल होती का? काय रे सल गेली होती तुझी?
ए,
काय काय
याला मला फोन याचे त्याला जाऊ द्या पटपट.
हा
कोण लहान.
हो ना.
ए बाप रे, नक्षा बदलली आहे तर तो. <laughs>
केक खातो का?
ए केक वर शेव कोण टाकून आले? शेव.
रंगबिरंगी शेव.
<laughs> ए माऊ केक खाऊन घे, घे ना केक खाय ना. मग केक नाही खात?
मोय मोय.
अरे घे ना आरुष, केक खातो?
काय करे?
खातो का?
मला
हा आता कसं खाल्ला? तर मित्रांनो 8:30 वाजले असतील ना, 8 8:30 वाजलेले आहेत आणि खूप अंधार झाला आहे. तर सगळ्यांचे डोळे चमकत असतील फ्लॅशमुळे. हे बघा बस चालली बघा.
वाघ दिसून गेला होता. वाघ
कोणाला वाघ दिसला होता?
रात्री तर रेखा आजीकडे
ए, जिल्ह्या.
दिसला होता का?
तुम्हाला.
हा मला दिसला होता. असं मला वाघ दिसला होता बघा मित्रांनो.
मला दिसला होता.
तुला दिसला होता ना? सोनाशला पण दिसला होता बरं का.
जाऊ दे, चाल ते खायची.
तुम्ही मला दाखवलं होतं ना.
मी दाखवलं होतं ना तुला. आम्ही गाडीत होतो आणि गाडीमध्ये बसलो आम्ही आणि तिथं जंगलात वाघ दिसला होता आम्हाला. आणि गाडी चालू केलं तर मी फ्लॅश मारलं तर वाघ लगेच पळून गेला. तर असं त्याला आठवतो बघा त्याला, म्हणजे त्या गोष्टीला माहिती आहे का 2-3 वर्ष झाले.
ए, एवढं. हा?
हे बघू शकता मित्रांनो, आम्ही इथं आता रस्त्यावरच गाडी लागली. हे बघा हायवे, सुरत हायवे, ताराबाद इथून पिंपळनेर, साक्री, सुरत. हा सरळ सटाण्याला जातो. इकडं सटाणा आहे. इथून 20-23 किलो 20-22 किलोमीटर असेल सटाणा. आणि इकडनं पण 20-21 किलोमीटर पिंपळनेर आहे. तर आपल्याला काय इथून नॉनस्टॉप जायला फक्त 20 मिनिटं लागतात सटाण्याला. इथून सटाणा फक्त 20 मिनिटाचा रस्ता आहे आणि थोडं स्पीडली जर गेलं तर 15 मिनिटं लागतील. हां तिकडं सटाणा आहे ना?
तिथलं काय आहे?
हो.
अहो तो कुठे जातो?
कोणता? हा इकडे पिंपळनेरला जातो ना,
पिंपळ्या जाईल औसा
अहो
सटाण्याला जाईल.
आणि तिकडे शाळा मला अशी संपूर रस्ता.
तू उद्या शाळेत जाशील ना? उद्या शाळेत जाशील ना? का बरं? हा क्रिकेट कसं खेळतो क्रिकेट
दादू आयशीट.
असं? हा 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 हा. क्रिकेटर बनशील का तू मोठं झाल्यावर? का रे मग क्रिकेटर बनशील मोठं झाल्यावर? बनशील का बॅट वाजवशील?
चला,
Bat ball.
Bat ball.
कोणत्या हॉटेलमध्ये जायचं म्हणजे आता
हां,
माझ्याकडे आहे बॅट बॉल.
बॅट बॉल आहे ना.
पार्टी करायला जायची आता.
चला दादू.
आता याला विचारू बरं का आपण.
हॉटेल.
आरुष इकडे इकडे. आरुष, तू मोठं झाल्यावर काय करशील?
हॉटेल आनंद पॅलेस.
ए आरुष,
यप्पा, मी बॅट बॉल बी खेळणार, मी शिंदर बी बनणार.
हां हा, बॅट बॉल बी खेळणार आहे ना, सिंगर बी बनणार आहे बरं का. आणि तू रे, तू काय करशील? हां
बोलता नाही तुला का बेटा? बोल ना.
नाही, अजून नाही बोलता येत ना तुला.
वायला.
आता हा कुठे गेला?
याला तू घरी.
हा तेजस निघून गेला घरी. तर ठीक आहे, सेलिब्रेशन झालं आहे बड्डे आपला. आणि हे बघा माझ्या हात भरलेले आहेत केकचे. आता कुठे पुसायचे ती पंचायत पडून गेली. आता आता महेंद्राच्या डोक्याला पुसा लागतील. <laughs> अंड्याचा केक होता का? नाही ना?
हा अंडा ना होतो.
नाही रे.
बिगर अंडे का कुछ नहीं बनता है.
Thank you.
ते हॉटेल मध्ये पार्सल आणतात ते काही.
कोण कोण बाहेर झाला?
बस. तर झालं आहे मित्रांनो सेलिब्रेशन बड्डे. आणि उद्या आपल्याला सकाळी लवकर जायचं आहे. 6 वाजता तर निघायचं आहे, कारण की खूप घाईघाई होऊन जाते. सकाळी सकाळी उठलं बी जात नाही लवकर. मी तर असं मला जर अशी सुट्टी राहिली ना, मी 11-12 वाजेपर्यंत झोपून राहतो. केक संपला ना
आपल्या
आणि त्यानंतर
तर आरामशीर मस्त 11-12 वाजेपर्यंत झोपायचं आणि नंतर मस्त फ्रेश होऊन मग संध्याकाळी काही काम राहत नाही, काही नाही. आणि जेवढं तेवढं आपलं बँडचं राहिलं तेवढंच. आणि ब्लॉगिंगचं आपलं यूट्यूबचं काही व्हिडिओ असतातच आपले कंटिन्यू ते करतो. बाकी काही नाही, मग आरामशीर मस्त मजेत. फक्त जेवढं वाजवायचं राहिलं का तेवढं कष्ट घ्यावं लागतात, खूप मेहनत करावं लागते वाजायच्या वेळेस. तर एवढंच असतं फक्त, बाकी काही नाही बँडच्यामुळे. आणि तुम्हाला पण नवीन बँड टाकायचं असेल तर बिंदास टाकू शकता. आणि माझ्यासारखं अनुभव घ्यायचे असतील तर 100% घेऊ शकता. ठीक आहे, आता बघू आता कुठे. आता दादूला कन्व्हिन्स करावं लागेल, म्हणजे त्यांना म्हणावं लागेल त्याला. आता कुठे आता महेंद्रला पार्टी, महेंद्र वटारवरून आलाय. वटार म्हणजे किती माहिती आहे का? 15-20 किलोमीटर ना. याचं 20 किलोमीटर गाव आहे. इथून वीरगाव गेलं का वीरगावहून लगेच साईडला गाव आहे त्याचं, तिथून वटार म्हणून. तर तिथून आलेला आहे तो. सकाळी आला होता. किती वाजता आला होता?
12 वाजता.
सकाळी 11-12 वाजता आला तो. आणि त्याला आत्ता इथं 8 वाजून गेले, अजून तरी तो 1-1.5 तास इथं थांबणार आहे. इथून मग आता दादू पार्टी देईल तर मग इथून जेवण वगैरे करूनच जाईल. तर त्याने जर काही पार्टी दिली नाही मग त्याला असंच जावं लागेल बिचारायला.
नाही, 90 मारून 90 मारून घेऊ नाही.
हा बस, तो त्याची पार्टी त्याच्या पैशांनी, त्याच्या खिशातल्या पैशांनी खाऊन पिऊन मग जाईल तो घरी. तर बघू आता. आता दादू थांबलाय, आता बर्थडे झालाय. आता कोण विषय का आता घेईल का नाही काय माहिती. काय का मला द्यावं लागेल पार्टी.
आम्ही खेळते. खेळते, बर्थडे होता.
बघ कसं.
अरे बाबा, बाबा इकडे, बाबा.
पळस तो डायरेक्ट.
अरे बाबा, सापडली.
बाबाला सापडावा जा लवकर.
तो येऊ राहिला का? का रे,
काय रे, काय झालं? ए, का बरं बोलतोय तू आरुष? का बरं?
चला ना.
कशाला?
चला.
आता नको, अंधार पडलंय.
चला.
थांब, तू जाय बाबांबरोबर. जातो का?
नाही.
जातो का? जाय ना बाबांबरोबर, जाय ना. मी थांबतो ना, बायांच्या गाडीजवळ थांबतो ना.
चालेल.
जाय ना तू, जाय ना, चल जाऊ दे बाबा.
नाही. मी नाही येणार मग.
हम्म? शिकून जाशील गाडी.
मी बी शिकलो होतो.
तुम्ही शिकला होता का? येते का तुला गाडी?
बीबी.
आणि तुला रे?
बीबी.
तू बी का? फोडून टाकशील ना रे ते. क्या रे, कुठे किधर जा रे?
होटल पे.
हम्म?
होटल पे जा रहे अभी साई गार्डन पे.
होटल पे? कौन से होटल में?
साई गार्डन.
तर मित्रांनो, सगळे गेले घरी निघून आणि काय पार्टीचं करू म्हटलं नंतर, कारण की उद्या आपल्याला लवकर जायचं आहे 6 वाजता, म्हणून लवकर जेवण वगैरे करून झोपून घ्यावं लागेल. तर आम्ही चाललो आता घरी.
आता आपण सेलिब्रेट केली.
तर मित्रांनो, फायनली बर्थडे सेलिब्रेशन करून आपण आता घरी आलो आहे. आता 8:30 वाजून गेले, तर जेवण करून लगेच झोपावं लागेल, कारण की उद्या 6 वाजता उठायचं आहे, म्हणून लवकर जावं लागेल उद्या वाजवायला. तर तो पण ब्लॉग येईल तुम्हाला बघण्यासाठी. आणि जर तुम्ही आज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घे मित्रांनो. भेटूया तर पुढच्या ब्लॉगमध्ये.
चॅनलला सबस्क्राईब करा.
तब तक के लिए good bye, bye bye, Tata, नमस्कार.
Bye bye.